नमस्कार, गेट एव्हरीथिंग चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तुमचे वजन कमी करायचे असेल आणि भविष्यात वाढू नये असे वाटत असेल तर आजच हा एक पदार्थ खाणे कमी करा किंवा यापुढे खाऊच नका. ज्या व्यक्तींचे वजन वाढतं त्यांना हृदयरोग, किडनीचे रोग, गुडघेदुखी, पाठदुखी, हाय बीपी, शुगर अशा अनेक रोगांना सामोरे जावं लागतं किंवा हे रोग होण्याची शक्यता असते. म्हणून आपल्याला हे रोग होऊ नये असे वाटत असेल तर आपण आपलं वजन कंट्रोलमध्ये ठेवणं गरजेचे असतं. हे वजन कंट्रोलमध्ये राहण्यासाठी किंवा वाढू नये यासाठी आहारात काही पदार्थ खाऊ नये किंवा टाळले पाहिजेत. ज्या पदार्थांनी वजन वाढते असा एक पदार्थ आज तुम्हाला मी सांगणार आहे आणि तो जर तुम्ही कमी केला तर तुमचं वजन झटपट कमी होईल. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, वजन वाढण्यामागे महत्त्वाचा जो कारणीभूत घटक आहे ते म्हणजे जास्तीचा आहार. एखाद्या व्यक्तीस चव लागली म्हणून आपण आपल्या भुकेपेक्षा जास्त अन्न ग्रहण करतो. आणि एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण जर बैठे काम करत असाल तर आपल्याला साधारणतः 1500 ते 1600 कॅलरीज ऊर्जा लागते आणि त्यापेक्षा जर आपण जास्त आहार ग्रहण केला किंवा जास्त जेवण केलं तर आपलं वजन नक्कीच वाढणार. आपल्यापैकी बऱ्याच व्यक्ती वजन कमी करायचं असतं मात्र व्यायाम करायचा नको असं त्यांची इच्छा असते. अशा व्यक्तींनी काही नियम पाळले पाहिजेत. पहिला नियम म्हणजे ज्यांना वजन कमी करायचे त्यांनी हा नियम नक्कीच पाळावा की दिवसभरात फक्त दोनदा जेवण करायचं. दोनदा जेवण सोडून कॉफी, चहा, नाश्ता, इतर कुठलाही पदार्थ ग्रहण करायचा नाही, सेवन करायचा नाही किंवा दिवसभरात खायचा नाही. तुम्हाला जर तहान लागली तुम्ही पाणी प्या, भूक लागली पाणी प्या, म्हणजे फक्त पाणीच पिऊ शकतात. आणि दुसरा नियम म्हणजे जेवताना प्रत्येक घास हा 32 वेळा चावून खाल्ला पाहिजे, त्यामुळे अन्न लवकर पचते आणि शरीरात चरबी वाढत नाही. मित्रांनो, आज जो आपण पदार्थ सांगणार आहोत जो आपल्याला खायचा नाही असा पदार्थ म्हणजे साखर होय. नैसर्गिकरित्या अन्नातून मिळणारी जी साखर असतं तिचं जे प्रमाण असतं ते आपल्याला बाहेरून चहा, कॉफी किंवा आपण जे जेवताना स्वीट डिश खातो यापेक्षा निश्चितच कमी असते. आणि ही जी जास्तीची साखर आहे हे शरीरात फक्त चरबी आणि चरबीच तयार करते. आपण एक वेळेस चहा घेतो त्यावेळेस जी साखर वापरतो ती साधारणतः शरीरामध्ये 200 कॅलरीज ऊर्जा निर्माण करते. आणि आपण जर दिवसभरात 2, 3, 4 चहा घेत असाल तर अप्रत्यक्षरित्या आपल्या शरीरात किती कॅलरीज ऊर्जा किंवा किती कॅलरीज साठतात याचा तुम्ही विचार करू शकतात. म्हणून आयुर्वेदात ही जी साखर आहे या साखरेला पांढरं विष असं म्हटलेलं आहे आणि साखर कुठेही एक्स्ट्रा घेऊ नये, खाऊ नये असा उल्लेख केला आहे. आणि साखरेऐवजी खडी साखर वापरा असं म्हटलेलं आहे, तिचं पण प्रमाण खूप कमी प्रमाणात सांगितलेलं आहे. म्हणून आजपासून आपण जर साखर खाणे बंद केले किंवा हळूहळू साखर खाणे कमी केले तर तुम्हाला 15 दिवसात जाणवेल की तुमच्या शरीरातील जी चरबी आहे ती हळूहळू कमी व्हायला सुरुवात झालेली आहे. आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की तुम्ही जर साखरेऐवजी गूळ वापरला तर? मित्रांनो, गूळ असो किंवा साखर दोन्हीही आपल्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण करतात आणि ही ऊर्जा साधारणतः 200 ते 300 कॅलरीज 1 ते 2 चमचा साखरेची असते किंवा गुळाची असते. म्हणजे दोन्ही घटक समान प्रमाणात ऊर्जा निर्माण करतात, म्हणून दोन्हीही खाणे आपल्याला टाळायचे आहे. त्याचप्रमाणे आर्टिफिशियल गोड पदार्थ देखील टाळायचे आहेत, त्यामुळे आपल्या शरीरात जी जाणारी साखर आहे ती कमी होईल आणि आपलं वजन कमी होण्यास मदत होईल. या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल आणि वजन कमी होईल.